नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
उत्तर भारतीय के सम्मान में मंगेश पांगारे मैदान में से जोरदार तालियां बजाओ.
मंगेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे जीत पक्की है मेरे यारो, मंगेश भाऊ आएंगे. जीत पक्की है मेरे यारो, मंगेश भाऊ आएंगे. जीत पक्की है मेरे यारो, मंगेश भाऊ आएंगे.
जीत पक्की है, मंगेश भाऊ आएंगे हा निर्णय घेतला आहे मागाठाणे प्रभाग क्रमांक चार मधील उत्तर भारतीय मतदारांनी. शिवसेनेचे मागाठणे विधानसभा आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उत्तर भारतीय समाज यांच्या सहकार्याने शिवसेनेचे उपविभाग प्रमुख मंगेशभाऊ पांगारे यांच्या वतीने एक शाम उत्तर भारतीय के नाम छटपूजा निमित्त माता की चौकी आणि महाभंडाराचे भव्य आयोजन करण्यात आले होते. दहिसर पूर्व येथील शिवसेना शाखा क्रमांक चार मधील एस एम मलिक मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या एक शाम उत्तर भारतीय के नाम या सांस्कृतिक कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेना आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्यासह शिवसेना महिला विभाग प्रमुख मीनाताई पानमंद, विधानसभा प्रमुख मार्गदर्शक संतोष नेवरेकर, युवा सेना सरचिटणीस दास शेरावर, शाखा प्रमुख दिलीप परब, महिला शाखा प्रमुख वैशाली मोरे, शाखा समन्वयक लतीश सावंत, कार्यालय प्रमुख जगदीश त्रिवेदी, उत्तर भारतीय समाजाचे सुजित यादव, मनोज सिंग, राजेश मिश्रा, विजय गुप्ता, सपना गुप्ता आदींसह शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येनं उत्तर भारतीय समाज बांधव उपस्थित होते.
पटी पाग सोंड पेट म्हणून ले गयो. आनंद को और ना छोर आयो आयो माखन चोर. बोलो सियावर रामचंद्र की जय. श्री राम.
भारतीय हमारा आमचं नातं फार जुनं आहे. उत्तर भारतीयांच्या वोटमुळे उत्तर भारतीयांचे नेहमी साथ माझ्या पाठी राहिले. बाकी कुठे काय काही असेल, यादव समाज तिकडे काही करत असेल, पण इथे माझ्याबरोबर प्रत्येक उत्तर भारतीय प्रत्येक समाज हा माझ्याबरोबर आहे आणि वेगवेगळे घटक सर्व माझ्याबरोबर असल्या कारण मी लगातार तीन टाईमचा आमदार इथे झालेलो आहे. हे उत्तर भारतीयांनी माझ्यावर केलेल्या प्रेमामुळे झालो आहे, त्यामुळे त्यांचं आणि माझं नातं आहे ते फार घनिष्ठ नातं आहे. निवडणुका चालू आहे तर तुम्हाला काय बोलायचं ते मला माहिती नाही, पण आमचे मंगेश पांगारे पहिल्यापासून खूप कार्यरत आहेत. ते मीनाताई पानमन आहेत, त्या पण कार्यरत आहेत, जगदीश पण कार्यरत आहे, आमचे शाखा सर्व प्रत्येक कार्यकर्ता कार्यरत आहे. पण इथला दोन नेते प्रमुख आहेत, एक मंगेश पांगारे आणि महिलांची आहे मीना पानमन. आता बघू पक्ष आरक्षण काय पडतं आहे ते अजून कुणाला माहिती नाही, पक्षश्रेष्ठी काय ठरवत आहेत ते माहिती नाही, पण आम्ही दोन नावाची शिफारस निश्चित करू. एवढं माझ्याकडून जर असेल तर दोन नावाची शिफारस निश्चित करू आणि मला खात्री ओपन आरक्षण झालं तर मंगेशशिवाय आमच्याकडे दुसरा कोण कॅन्डिडेट पण नाही. आता हे तुम्हीच बघितलं पाहिजे, एका वार्डमध्ये जर आमची एवढी लोकं उत्तर भारतीय आमच्यासाठी येऊ शकतात तर हा जनतेने दिलेला रिझल्ट आहे, माझा रिझल्ट नाही आहे. त्यामुळे मला आणि मला खात्री आहे उत्तर भारतीय नेहमी माझ्याबरोबर राहिलेत आणि ह्याच्यासुद्धा पुढे आमच्याबरोबर आमच्या एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राहून आम्हाला भरघोस मतांनी निवडून देणार आणि महायुतीचा भगवा महापालिकेवर फडकणार.
खरं सांगायचं तर आमच्या प्रभागातील गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य असा एक शाम उत्तर भारतीयों के नाम हा कार्यक्रम आयोजन केला होता आणि आम्हाला अपेक्षित ज्या पद्धतीत लोकं इथे होती त्याच्यापेक्षा डबल लोकं या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा लाभ या ठिकाणी घेतला आहे. बिगुल वाजवण्याची तशी गरज नाही आहे, कारण आम्ही सात वर्षापूर्वीच बिगुल वाजवलेलं आणि सात वर्ष कंटिन्यू लोकांच्यामध्ये राहून आम्ही लोकांची सेवा करतो. त्याच्यामुळे कुठेतरी इलेक्शन आलं आहे म्हणून आम्ही कार्यक्रम करतो असं नाही आहे. जे तुम्ही म्हणताय बिगुल, ते बिगुल आम्ही सात वर्षापूर्वीच वाजवलं होतं. नक्कीच महानगरपालिकेचं इलेक्शन म्हटलं तर गटर, वॉटर, मीटर ह्याच गोष्टी सगळ्या असतात, परंतु कुठेतरी प्रभागसुद्धा डेव्हलपमेंट प्रभागामध्ये झाली पाहिजे, प्रभाग सुधारला पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रभागामध्ये सगळे जी झोपडपट्टी, आमच्याकडे ऐंशी टक्के झोपडपट्टी आणि कुठेतरी त्या प्रत्येक घर हे बिल्डिंगमध्ये गेलं पाहिजे, हे आमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे आणि त्यासाठी पूर्ण प्रभाग रात्रंदिवस त्याच्यावर काम करतोय.
गोरगरिबांकरिता सदैव तत्पर असलेल्या मंगेशभाऊ पांगारे यांनी कधीच प्रांतभेद केला नाही, त्यामुळेच उत्तर भारतीय समाज त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहिला असून येत्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मागाठाणे प्रभाग क्रमांक चार मधून मंगेशभाऊ पांगारे यांना नगरसेवकपदी विराजमान करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय.
वार्ड नंबर चार में सभी उत्तर भारतीयों का निर्णय ये है कि हम लोग उत्तर भारतीय समाज मंगेश भाऊ के नेतृत्व में हम लोग उनको जिताने का कार्य करेंगे। जिस तरह से मंगेश भाऊ ने पिछले सात से आठ वर्षों में पूरे प्रभाग की सेवा की है, वो अकल्पनीय है। वो मंगेश भाऊ बिना किसी पद पे रहे, जिन जिन्होंने उतना काम किया है उतना आज तक किसी ने नहीं किया है। इसीलिए हम लोग मंगेश भाऊ पांगारे के साथ है और पूरा उत्तर भारतीय समाज और उत्तर भारतीय नहीं बल्कि हर समाज उनके साथ कंधे से कंधा मिलाकर खड़ा है और उनको नगर सेवक बना के रहेगा, ऐसा हम लोग संकल्प लिए हैं।
मंगेश पांगारे इसीलिए क्योंकि हमारे माननीय नेता इतने हैं कि वो अ, सबसे पहले तो एक ऐसे पहले नेता है जो घर घर जाकर लोगों का प्रश्न और समस्या का समाधान करते हैं और जैसे कि हर घर वो गए हैं, हमारे कोई छोटे से छोटे कार्य के लिए पहले वो खड़े रहते हैं और ऐसा नहीं कि इग्नोर करते कोई भी चीज़ों को, हर कार्य बहुत सुंदर तरीके से और बहुत सफलतापूर्वक करते हैं। और मैं तो आज ये, ये मंच पे ये कहना चाहूँगा कि अभी तो हम सोच रहे हैं कि मंगेश भाई जी मंगेश भाई जीत चुके हैं, तो सिर्फ उनका राज्य तिलक होना बाकी है, जो भी हो जाएगा इसी मंच पे।
मंगेश भाऊ पगारे, तो उनको भी हमारा उत्तर भारतीय समाज जिताएगा।
आज उत्तर भारतीयों का जो सम्मान हुआ मंगेश भाई और प्रकाश दादा सुर्वे के द्वारा, और मंगेश भाई ऐसे गरीब गरीबों से आए हैं, दुख देखे हैं और अब सुख पे आए हैं तो गरीबों को ध्यान देते हैं। सभी माताओं एवं बहनों एवं भाइयों को, उत्तर भारतीयों को सम्मान करते हैं। मंगेश भाई के अलावा यहाँ वार्ड नंबर चार में किसी का दाल गलने वाला नहीं है। जय श्री राम।
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.